मित्र जय खानदेश. तर आज आपण शहादामा येल होतो आणि शहादामा येत असताना बस स्टँड दिखणं तर दरवर्षाले जेव्हा पण आपण येत असता आपले अशी दुरस्थ दिखत, असं वाटणं होती की शहादाना बस स्टँड डेव्हलप होई घेवी, चांगलं रिपेअर होई घेवीन. पण शहादाना बस स्टँड जसं ना तसंच आहे ना. आटला लोक सांगतात की कित्येक वर्षापासून शहादाना बस स्टँडनी हालत अशी जे म्हणजे बस स्टँड तर जाऊ द्या, पण बसनी हालत सुद्धा खूप जर्जरित अवस्थामा आहे. आणि आपला खानदेश भागनाच बस स्टँड असा काय आहेत ज्या डेव्हलप नाही होईल ना किंवा बस बी देखशात तुम्ही की असं वाटेल की बस का धसी जाई भो, तर का रिपेअर होत नाही आपला खानदेश भागना लोकेसले का चांगला बस स्टँड किंवा चांगली सुविधा, चांगली बस उपलब्ध होत नाही? काय कारण आहे की या ज्या आटला पुढारी आहेत किंवा आटला प्रशासन आहे, खानदेश भागना लोकसले लोक समजतच का नाही समजतच भो? देखू शकतात मित्र तुम्ही हालत देखा बस स्टँडनी. आहे तर ठीक आहे, पुल्ला भाग आहे, पण अजून जरी तुम्ही पुढे जाशात तर येणार थई अवस्था खूप खराब अवस्थामा हे बस स्टँड आहे. लिखा कमेंट बॉक्समा काय वाटस तुमले, का रिपेअर नाही होस वा, का बनावतस नाही वा आटला बस स्टँड?